आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.
पश्चिम महाराष्ट्रात एकमेव असा सह्याद्री व्याघ्र प्रकल्प आहे, जो दोन हजार दहा साली स्थापन करण्यात आला आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्पामध्ये चांदोली राष्ट्रीय उद्यान आणि कोयना अभयारण्य यांचा समावेश होतो. एकूण जंगल क्षेत्र एक हजार एकशे पासष्ट पॉईंट छप्पन चौरस किलोमीटर, यापैकी बफर झोन क्षेत्र पाचशे पासष्ट पॉईंट पंचेचाळीस चौरस किलोमीटर तर कोअर भाग सहाशे चौरस किलोमीटरचा आहे. सह्याद्री व्याघ्र प्रकल्प हा वर्ल्ड हेरिटेज साईट, महत्त्वाचा पक्षी अधिवास आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट म्हणून सुद्धा जगभरामध्ये ओळखला जातो. यापैकी चांदोली राष्ट्रीय उद्यान हे सांगली जिल्ह्यातील शिराळा तालुक्यात येते. चांदोली राष्ट्रीय उद्यान साधारण तीनशे सतरा चौरस किलोमीटर क्षेत्र असून या राष्ट्रीय उद्यानामध्ये अनेक प्रकारचे पक्षी, प्राणी, औषधी वनस्पती, अनेक प्रकारची जैवविविधता आढळते. चांदोली राष्ट्रीय उद्यानामध्ये जून महिन्यापासून पावसाळी पर्यटनाची सुरुवात होत आहे. चांदोलीला सह्याद्रीचा कडा लाभला आहे, त्यामुळे येथे जून महिन्याच्या सुरुवातीपासूनच दमदार पावसाची सुरुवात होते. चांदोली जंगल परिसरातील पठारे, धबधबे तसेच लहान गावे, डोंगरातील वाड्या वस्त्या सौंदर्य रूप धारण करतात. जंगल भ्रमंती करत असताना पर्यटकांना जागतिक दृष्टीने महत्त्वाचे आणि प्रदेशनिष्ठ प्रकारचे पक्षी, अनेक औषधी वनस्पती तसेच तृणभक्षी प्राणी यांचे दर्शन होते. या प्राण्यांमध्ये सांबर, बेकर, रानडुक्कर, गवे, ससे, उदमांजर, शेकरू, पक्ष्यांमध्ये फ्लायकॅचर, ब्लॅकबर्ड, हॉर्नबिल, गरुड आणि सापांमध्ये हरणटोळ, अजगर, नाग, गवत्या, चापडा इत्यादी दृष्टीस पडतात. सदर भ्रमंतीला जात असताना सोबत गाईड घेऊन जाणे महत्त्वाचे ठरते. गाईडमुळे पर्यटकांना जंगलातील प्रत्येक गोष्टीची अचूक माहिती मिळते. जंगलामध्ये नेटवर्क नसल्यामुळे गाईड सोबत असणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यावेळी पर्यटकांनी सोबत छत्री, रेनकोट, बूट, स्वतःचे वाहन आणणे गरजेचे आहे. जुलै ते ऑक्टोबरपर्यंत जंगलामध्ये उदगिरी जंगल परिसरात विविध आणि जंगली वनस्पती, टोपली कारवी, नरक्या इत्यादी वनस्पतींची माहिती, अभ्यास, फोटोग्राफी करता येते. तसेच उदगीर जंगल परिसरात वन विभागामार्फत तीन वॉच टॉवर उभारण्यात आले आहेत. यावरून सुद्धा जंगलाचा अनुभव घेता येतो. चांदोली परिसरात पर्यटकांना पावसाळ्यात इतर ठिकाणी सुद्धा बघण्यास वाव आहे. यामध्ये उदगीर येथील जंगल आणि देवीचे मंदिर, कांडवण धरण बोटिंग, गुढे पाचगणीचे पठार, शेवताई मंदिर परिसर, उदगिरीचे पठार, उकळूचा धबधबा, उदगिरीचा धबधबा, देवराई इत्यादी ठिकाणे पर्यटकांना गाईडसोबत घेऊन वन विभागाच्या परवानगीने अनुभवता येतात.
धुके आणि पाऊस असल्यामुळे सदर परिसर हा कास पठार, महाबळेश्वर, लोणावळा, आंबा, आंबोली इत्यादी ठिकाणांसारखा सुंदर दिसतो. परंतु प्रसिद्ध आणि वाहने नसल्यामुळे पर्यटन कमी प्रमाणात आहे. ज्या पर्यटकांना शांत अशा निसर्गरम्य ठिकाणी पर्यटन अनुभवण्याची इच्छा आहे ते चांदोलीला नक्की येऊ शकतात. चांदोली अभयारण्य परिसरात होमस्टे आणि हॉटेल उपलब्ध असल्यामुळे लोकांना राहण्याची, जेवणाची सुविधा उपलब्ध आहे. चांदोलीमध्ये पावसाळी पर्यटन अनुभवण्यासाठी व आपल्या मित्रांसोबत व फॅमिलीसोबत ट्रिपचं नियोजन करण्यासाठी संपर्क करा निसर्ग अभ्यासक प्रणव महाजन यांना शहाण्णव सत्तावन्न एकोणपन्नास एकतीस एकसष्ट.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi बातमी निपक्ष, सदैव दक्ष.